Karjat तालुक्यातील एमआयडीसीचा प्रश्न सध्या राज्यात चांगला गाजतोय. या मुद्द्यावर अहमदनगरचे खासदार सुजय vikhe patil यांनी आता भाष्य केलंय. केवळ एमआयडीसी मंजूर करून काम भागत नाही, तेथे उद्योग येणं आणि ते सुरळीत चालणं आवश्यक असतं. त्यासाठी पायाभूत सुविधा आणि तसं वातावरण देखील आवश्यक असतं, असं vikhe patil म्हणाले. एमआयडीसी त्या भागाच्या विकासासाठी आवश्यक ठरते, मात्र केवळ मंजुरी मिळाली म्हणजे हे काम होत नाही. राज्य सरकार तेथे जागा आणि सुविधा देते, मात्र तेथे चांगल्या कंपन्या येण्यासाठी, त्या सुरळीत चालण्यासाठी लोकप्रतिनिधींना पाठपुरावा करावा लागतो. जेथे एमआयडीसी सुरू करायची तेथे किती आणि कोणत्या कंपन्या येण्यास उत्सुक आहे, त्यांना तेथे अनुकूल वातावरण आहे का, याचाही विचार करावा लागतो. एमआयडीसी मंजूर करतानाच अशी कोणकोणत्या कंपन्यांची तिथे येण्याची इच्छा आहे, कोणाची मागणी आहे, याबद्दल लोकांना विश्वास द्यावा लागतो. कंपन्या आल्या नाही तर भूखंड रिकामे पडतात. नगर जिल्ह्यात आधीच अशी काही उदाहरणं आहे. सुपा एमआयडीसी सोडली तर अन्यथा फारसे चांगलं वातावरण नाहीये. सुपा एमआयडीसीतील उद्योजकांनाही अनेक अडचणी येत आहेत. लोकप्रतिनिधींना उद्योगस्नेही वातावरण तयार करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, अन्यथा कागदावरच्या एमआयडीसीचा काहीही उपयोग होत नाही, असं या संदर्भात बोलताना खासदार सुजय vikhe patil यांनी आपलं मत मांडलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.